महायुतीचे तीन उमेदवार शिवसेना भाजप या माध्यमातून आम्ही या ठिकाणी 29 मध्ये लढत लढवत आहोत आणि या लढतमध्ये बाबाजी पाटील हे पूर्वी नगरसेवक होतेच, त्यांना यापूर्वी सुद्धा राजकीय अनुभव आहे. अर्चना पाटील ही मागच्या वेळेला उभी होती, पण काही कारणास्तव तिला पराभव पत्करावा लागला. आणि तिसरी उमेदवार वेदिका पाटील, या दोघांचा अनुभव हिच्या पाठीशी नक्की राहणार आहे. आणि ही नवीन जरी असली परंतु त्या घराण्यामध्ये तिसरी पिढी ही या ठिकाणी राजकारणामध्ये उतरलेली आहे. तिचे आजोबा सासरे हे सर्व भारतीय जनता पार्टीचे फाउंडर मेंबर आहेत. भारतीय जनसंघापासून त्या घराण्याचं या ठिकाणी वलय आहे आणि त्या वलयमुळे ह्या दोघांच्या बरोबर ती ह्या निवडणुकीमध्ये सहभागी झाली. आणि मला नक्की खात्री आहे, दोन धनुष्य आणि एक कमळ ह्या विभागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मताधिक्यता घेईल, निवडून सुद्धा महानगरपालिकेवर जाऊन या भागामध्ये हे तिघं एकत्र काम करून या भागाचा मोठ्या प्रमाणामध्ये साक्षात विकास करण्याच्या माध्यमातून ते या ठिकाणी काम करतील. अनुभवाचा फायदा नवीन उमेदवार असला तरी अनुभवातनं ते शिकता येतं आणि ते शिकत राहतील. आम्ही सुद्धा 86ला नवीन होतो, पण नवीन असताना सुद्धा आम्ही मोठी उभारी घेऊन 5 वेळा महानगरपालिकेमध्ये गेलो. तशाच पद्धतीने ह्या दोघांच्या अनुभवाचा फायदा नक्कीच ह्या वेदिकाला मिळेल आणि ह्या तिन्ही उमेदवार ठाणे महानगरपालिकेमध्ये युतीचे म्हणून त्या ठिकाणी निवडून जातील. या विभागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचा दबदबा आहे. या दबदब्याला मला वाटतं कोणीही टक्कर देऊ शकणार नाही, अशा प्रकारचा दबदबा या पूर्णपणे 29 मध्ये आहे. आणि या 29 मध्ये तिन्ही उमेदवार मोठ्या फरकानं, मोठ्या मतदानानं निवडून जातील अशा प्रकारचं या ठिकाणचं वातावरण आणि ह्या विभागाची लोकांची मानसिकता निर्माण या विभागात झालेली आहे. आज आता ज्या ठिकाणी निरंजनजी डावखरे आले आहेत, या ठिकाणी आणखीन शिवसेनेचे नेते आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आहेत, खासदार आहेत, अशा प्रकारचे ही सर्वच मंडळी आम्ही एकत्र हातामध्ये हात घालून काम करतो. इतर लोक पायामध्ये पाय घालून त्या ठिकाणी पाडण्याचा प्रयत्न करतात, परंतु आम्ही सर्वजण एकत्र मिळून या ठिकाणी काम करतोय. आणि आपण या ठिकाणी कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची संख्या पाहिल्यानंतर तुम्हाला समजून येईल त्या ठिकाणी मोठा उत्साह हा 29 मध्ये युतीचा, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचा यांचाच दबदबा या ठिकाणी पाहायला मिळतो. म्हणून आपल्याला एकच खात्री देतो, युती, युती आणि युतीचेच तिन्ही उमेदवार निवडून येतील अशा प्रकारची पूर्णपणे संकल्पना या विभागातील मतदारांनी घेतलेली आहे. त्यामुळे आम्हाला कुठलाही या ठिकाणी कोणाचाही दबाव नाही, अशा प्रकारचं काम या ठिकाणी आम्ही करत आहोत.